जालना जिल्ह्यातील नऊ मतदारांचा टक्का वाढला, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची पत्रकार परिषदेत माहिती. यंदा राज्यात लोकसभा आणि विधानसभा या दोन महत्त्वाच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यात मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम तसेच घरोघरी जाऊन सर्वेक्षणाची मोहीम राबविण्यात आली. या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमात राबविण्यात आलेल्या मोहिमामुळे अंतिम मतदार यादीत नऊ मतदारांचा टक्का लक्षणीय वाढला असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. अंतिम मतदार यादीच्या प्रकाशनानिमित्त आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद परिषदेत ही माहिती दिली. निवडणुका पारदर्शक आणि न्याय वातावरणात वा पार पडाव्यात यासाठी मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण तसेच शुद्धीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून दरवर्षी विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम राबविला जातो. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी कार्यालयामध्ये प्रारूप यादी प्रकाशित करून दोन हजार चोवीसच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला होता. सदर कार्यक्रम सत्तावीस ऑक्टोबर ते तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यात आला आहे, असंही जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितलं आहे.
ड्राफ्ट रोल म्हणजे अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यापूर्वी जे ऑक्टोबरच्या अगोदर जे काही फॉर्म आले होते, फॉर्म सिक्स असेल, सेवन असेल, आठ असेल, तर त्यामध्ये दावे हरकतीचा कालावधी, क्लेम्स अँड ऑब्जेक्शनचा आपण सात दिवसाचा ठेवत असतो. आणि त्यानंतर निर्णय घेऊन जे काही इलेक्ट्रल रोल मतदार यादी असते तर ते एक पब्लिश होतं. सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत जी आपली एक ड्राफ्ट रोल झाली होती त्याच्या तुलनेमध्ये आता किती बदल आहे तो थोडक्यात ठराविक मुद्दे फक्त मी सांगतो. जेव्हा ऑक्टोबर दोन हजार तेवीसची प्रारूप मतदार यादी आपली झाली होती त्यावेळेस पंधरा लक्ष चोपन्न हजार पाचशे पंधरा इतकी मतदार यादीमध्ये आपली नावे समाविष्ट होती. आणि जर तेव्हापासून जर बघितलं आपण तर काही आपण कॅम्प ऑर्गनाईज केले, नव मतदार जास्तीत जास्त व्हावं याच्यासाठी भर दिला. दुसरा जो होता की जे मृत मतदार आहेत आणि बोगस वोटिंग होऊ नये याकरिता किंवा कुठे तक्रारी होऊ नये की इथे इतके मयत मतदार आहेत त्याकरिता फॉर्म सेवन घेऊन मृत मतदार यादी ती कमी करणे. जे कायमस्वरूपी स्थलांतरित आहेत तर त्यांचं नाव आपल्या मतदार यादीमधून त्यांच्या स्वाक्षरीने त्यांचे संमतीपत्र घेऊन फॉर्म सातच्या माध्यमातून वगळणे. आणि तिसरा जो होता जो इलेक्शन कमिशननी आपल्याला डाटा दिला होता की फोटो सिमिलर एंट्रीज म्हणजे दोन फोटो सारखे दिसत आहेत, आणि दुसरा असतो डाटा सिमिलर एंट्रीज, तर त्याची आपल्याला यादी दिली होती. फोटो सिमिलर एंट्रीजमध्ये आपल्याकडे दहा हजार दहा हजार चारशे सत्याहत्तर इतकी आपल्याला फोटो सिमिलर एंट्रीज त्याच्यामध्ये होत्या आणि डाटा सिमिलर एंट्रीजमध्ये चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी इतकं आपल्याला डाटा इलेक्शन कमिशनने दिला होता. तर फोटो सिमिलर एंट्रीजमध्ये आपण मग प्रत्येक बी एल ओ त्याच्यामध्ये जे दोन फोटो आहेत तर ते फील्ड व्हेरिफिकेशन करतो की ज्याच्यामध्ये दोन फोटो आहेत तर तो सेमच जर व्यक्ती असेल, नाव सेम आहे, फोटो सेम आहे आणि ॲक्च्युली एकाच व्यक्तीच्या नावाने दोन मतदार कार्ड जर निघाले असतील तर त्यापैकी एक फॉर्म सेवन त्या व्यक्तीकडून भरून घेऊन ते एक नाव डिलीट करतो. तर अशा पद्धतीनं ॲडिशन आणि डिलिशन म्हणजे नाव समाविष्ट करणे आणि वगळणे अशा प्रक्रिया आपण सत्तावीस ऑक्टोबरनंतर केल्या होत्या. त्यामध्ये जर आपण बघितलं एकंदरीत जर आपला हे सगळं केल्यानंतर जो रिझल्ट आहे तर चौवेचाळीस हजार पाचशे त्र्याऐंशी इतकी आपल्याला नव म्हणजे न्यू वोटर्सचं ॲडिशन झालेलं आहे आणि एकोणतीस हजार चारशे चोपन्न इतकं जे आहे ते वगळणी झालेली आहे. तर हे जर आपण प्लस आणि मायनस हे दोन्ही जर ॲडिशन आणि डिलिशन जर बघितलं तर आपल्याकडे नेट ॲडिशन झालेलं आहे आणि पंधरा हजार एकशे एकोणतीस इतकं आपल्याकडं निव्वळ आपल्याला वाढ झालेली आहे. तर याच्यामध्ये आठ पंधरा लक्ष एकोणसत्तर हजार सहाशे चौवेचाळीस इतके आज रोजी आपल्याकडं मतदार आहेत असं आपण अंतिम यादीमध्ये अंतिम मतदार यादीमध्ये असं आपण म्हणू शकतो. या पंधरा लक्ष एकोणसत्तर हजार सहाशे चौवेचाळीस याच्यामध्ये आठ लक्ष तेवीस हजार पाचशे ऐंशी हे पुरुष आहेत आणि सात लक्ष सेहेचाळीस हजार चोवीस इतक्या महिला मतदार आहेत आणि चाळीस जे आहेत ते तृतीयपंथी आहेत. असे एकूण पंधरा लक्ष एकोणसत्तर हजार सहाशे चौवेचाळीस आपले मतदार होतात.